मीरा भाईंदरमधल्या काशीमीरा परिसरात मध्यरात्री एका तरुणानं दारू पिऊन पिऊन केला हंगामा. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल. काही स्थानिक नागरिकांनी तरुणाला चोप देत पोलिसात केली तक्रार. तरुणाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. गेल्या काही दिवसांपासून राज्यात गारठा, किमान तापमानात घट असल्यानं गारठ्याचं प्रमाण अधिक. पुढील काही दिवस राज्यात गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून पुढील दोन ते तीन दिवस मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात थंडीच्या लाटेचा इशारा. छत्रपती संभाजीनगरमध्ये तोतया I S अधिकारी आणि अन्य एजंटनं अनेकांना देशाचे सर्वोच्च आणि नामांकित पुरस्कार मिळवून देण्याचा आमिष दाखवण्याचं सत्र सुरू केलं होतं. या रॅकेटच्या संपर्कात असलेल्या अनेकांचा पन्नास ते साठ सन्मानपत्र आणि शिफारस पत्रांच्या फाईलसह प्रस्ताव तयार करण्यात आला होता. पोलिसांनी यातील एका व्यक्तीला चौकशीसाठी दिली नोटीस. मुंबईतल्या वांद्रे रेल्वे स्टेशन ते कलानगर पूर्व म्हाडापर्यंत प्रवास करणाऱ्या पादचाऱ्यांसाठी वांद्रे पूर्व, गरीबनगर आणि कलानगर दरम्यान बांधण्यात येत असलेला स्कायवॉक पूर्णत्वाच्या जवळ. पुढील पंधरा ते वीस दिवसात स्कायवॉक जनतेसाठी खुला होणार अशी आशा. पंतप्रधान आवास योजनेत छत्रपती संभाजीनगर महापालिका अकरा हजार एकशे वीस घरं बांधून देणार आहे. त्यासाठी महापालिकेच्या वर्धापन दिनापासून ऑनलाईन अर्ज भरण्याची मुभा देण्यात येते. अर्जदाराला यासाठी पाच हजार रुपये अनामत रकमेसह ऑनलाईन अर्ज भरावा लागणार. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला वाहनधारकांची पसंती. दररोज सरासरी पन्नास हजाराहून अधिक वाहनं ये जा करतात. तर हा महामार्ग खुला झाल्यापासून नोव्हेंबर अखेरपर्यंत तब्बल दोन कोटी एक्क्याण्णव लाख वाहनांनी या मार्गाने केला प्रवास. अमरावतीच्या मेळघाटातील आदिवासी बांधवांनी आणि मका उत्पादक शेतकऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते बंड्या सानेच्या नेतृत्वात परतवाडा येथून पदयात्रा सुरू केली. मका पिकाला चोवीसशे रुपये हमीभाव यासह आदिवासी समाजाच्या समस्यांसाठी सहा दिवसांचा पायी प्रवास करत शेकडो आदिवासी बांधव नागपुरात हिवाळी अधिवेशनावर धडकणार. मावळच्या घनदाट जंगलात दुर्मिळ आणि ठिपकेदार अमरशिंगा गेकोसारखी पाल दिसल्याची नोंद. प्राथमिक तज्ज्ञांच्या अंदाजानुसार ही पाल आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संशोधक डॉक्टर थसून अमरसिंगा यांनी अभ्यासलेल्या दुर्मिळ गेको प्रजातींसारखी असल्याची शक्यता. बदलापुरात तीन डॉक्टरांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. एका तरुणाचा नामांकित रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्यानं बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. आगामी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी समाजवादी पक्षानं स्वबळाचा दिला नारा. समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अजय यादव यांनी निवडणूक समन्वय समितीचे रियाज आदमी आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वबळाची केली घोषणा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.